आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या उत्तर विभाग युवक जिल्हाध्यक्षपदी गणेश गाडे यांची निवड झाली, तर उपाध्यक्षपदी मुजफ्फर खान यांची निवड झाली. आज सोळा जानेवारी रोजी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने तथा वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी पक्ष संघटन मजबूत करण्याच्या हेतूने परभणी जिल्हा उत्तर विभागाची युवक की कार्यकारिणी जाहीर केली असून युवकच्या जिल्हाध्यक्षपदी गणेश गाडे तर उपाध्यक्षपदी मुजफ्फर खान यांची निवड करण्यात आली असून इतर तीन उपाध्यक्ष सुद्धा निवडले आहेत. त्यापैकी अखिल मिश्रा, रमेश लोखंडे, सचिवपदी रविराज बनसोडे, प्राध्यापक बाळासाहेब गाडे, सहसचिवपदी कपिल कांबळे, सुबोध कुमार बनसोडे, मिलिंद खंदारे, राहुल कांबळे, किरण भदरगे, संविधान वायवळ, अजय वायवळ, शेख चांद, शेख एजाज, आकाश सरोदे, मिलिंद वाकळे यांचीही निवड करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा पुतळ्याला अभिवादन करून नवनियुक्त पदाधिकारी यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडी उत्तरचे जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, दक्षिणचे सुनील मगरे, शहर जिल्हाध्यक्ष परभणीचे रणजित मकरंद, महासचिव शिवाजीराव वाकळे, महासचिव दिलीप मोरे, महिला अध्यक्षा सौ सुनीताताई साळवे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, शहर अध्यक्ष युवाचे प्रमोद कुटे, अशोक वायवळ, दीपक पंचांगे, बाबूराव मोरे, अमोल वाघमारे, अनुरथ बनसोडे, राजेश रगडे यासह जिल्हाभरातील सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष असून त्याचप्रमाणे युवकाचे राज्य अध्यक्ष माननीय निलेश विश्वकर्मा साहेब यांच्या आदेशानुसार आज आपल्या इथे परभणी जिल्ह्यामध्ये उत्तर विभागाचे युवा पिढीचे तरुण तडफदार युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून माननीय गणेशजी गाडे यांची आज त्यांच्या पत्राद्वारे नियुक्ती झाली असून पुढील दिशा ही येणाऱ्या महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद तसंच पक्षाची बांधणी मोठ्या प्रमाणात होऊन ह्या राजकीय संस्थेच्या याच्यामध्ये प्रभावामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक, पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर कसे निवडून येतील अशी मोठी घोषणा करण्यात येत आहे की ते मोठ्या उत्सुकतेने काम करून जास्तीत जास्त सदस्य हे त्या सदनामध्ये पाठवतील अशी आमची घोषणा आहे.
वंचित बहुजन युवक आघाडी उत्तर जिल्हाध्यक्षपदी माजी गणेश गाडे नियुक्ती झाल्याबद्दल मी प्रथमतः तर बाळासाहेब आंबेडकर साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा साहेब, तसेच आपले आमचे जिल्हा अध्यक्ष, दोन्ही जिल्हा अध्यक्ष, दोन्ही शहर अध्यक्ष, तसेच आमचे वरिष्ठ मान्यवर यांचे त्यांचे आभार मानतो. तसेच पूर्ण टोटल जिल्हा बॉडीच्या या वतीने आम्ही संपूर्ण बूथपासून तर जिल्ह्यापर्यंत काम करू आणि पदाला न्याय देण्याचा प्र- पुरेपूर प्रयत्न. अं, वंचित बहुजन आघाडी मार्फत आम्ही स्वबळावर निवडणूक लढवणार आहेत असं आमच्या वरिष्ठाकडून आम्हाला कळालेलं आहे आणि त्यानुसार आम्ही चालणार आहोत.